Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
सार्वजनिक बांधकाम विभागानं गेल्या 10 वर्षात आंबोली घाटात 40 कोटींपेक्षा अधिक निधी खर्च केला, याचा हिशोब मागण्यासाठी आम्ही आज कार्यकारी अभियंत्यांची भेट घेतली. भ्रष्टाचारात जे अधिकारी असतील त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची आमची प्रमुख मागणी आहे. याविरुद्ध प्रखर असं आंदोलन आम्ही उभारणार आहोत, असं मत बबन साळगावकर यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
त्या माणसांना ज्यांनी माहिती मागितली.
ह्या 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 तुमच्याच कार्यालयातल्या एका जेईने ते त्या सामाजिक संघटनेच्या अध्यक्षाबरोबर 8 लाखाची तडतोड करून तो विषय थांबवला.
ते आता येईल ना, त्या मागणी घेतो.
समजलं काय? त्या अधिकाऱ्याची चौकशी करा जो जो मध्यस्थी करणार आहे त्याची.
हे जे यांची जी हे आहे ना, ही खरी आहे, खोटं काही नाही.
होय, मला मान्य आहे ना.
ते तिथून जातात आणि तुम्ही यायच्या पूर्वी जे काही ते घडलेलं आहे, म्हणजे पैसे लुटण्याचं काम, त्याच्यामुळे ह्या घाटाची परिस्थिती झाली.
मी कुठे प्रवाशाला नाही, गेल्या 3-4 वर्षात काही त्याची दुरुस्ती देखभाल झालेली दिसत नाही, बिलकुल दिसत नाही.
काही नाही, काही नाही. अक्षरशः तर 4 वर्षापूर्वी ना घाटाच्या बाजूने चर मारून ती पाईपलाईन घालायला त्यांनी
रात्री बेरात्री आम्ही 3-3, 4-4 वाजता येताना त्या घाटात येतो, धुक्याचे असे प्रॉब्लेम होतात ना, समोर तो काय काही मात्र दिसत नाही काही.
बरोबर.
कळलं ना?
हो.
रिफ्लेक्टर मोस्ट इम्पॉर्टंट हो साहेब. आम्ही काही चुकीची मागणी करत नाहीये.
नाही नाही, तुमची मागणी चुकीची बिलकुलच नाही, एकदम रास्त आहे. आता आपण बजेटमध्ये टाकून त्याला फंड उपलब्ध झाला ना की ते करून घेऊ. दुसरी गोष्ट, आता तो NH झालेला आहे, त्याच्यामुळे NHचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं, कारण NHकडे आता वायडनिंगसाठी किंवा इतर ह्यासाठी मोठ्या प्रमाणात बसत ॲटलिस्ट आता जसं त्यांनी बघा घाटामध्ये वरती ते नेट लावलेले आहे,
जाळी.
जाळी लावलेली.
नेट लावलेले आहे.
हो.
सो नेट लावले सुरक्षितेच्या दृष्टीने लावले आहेत. हे पण सुरक्षितेच्या दृष्टीने NHकडे बऱ्या प्रमाणात निधी उपलब्ध असतो. सो मी त्यांनाही रिक्वेस्ट करणार आहे. कालच माझ्याकडे यांचं पत्र आले, कोल्हापूरच्या NHचं पत्र आलेलं आहे की त्यांनी आम्हाला म्हटलं की हा रस्ता पण गेले होते.
हो, साईडवरती गेले त्याचा अर्थ निघतो आणि त्या त्या प्रवास भत्ते त्यांचे सगळे द्या.
बरोबर.
त्यानंतर कार्यकारी अभियंता या काळामध्ये कोण होते, इंजिनियर्स कोण होते, सब इंजिनियर्स कोण होते, त्याची लेखी माहिती आम्हाला मिळायला पाहिजे. त्यानंतर जो रिफ्लेक्टर बसवत आहेत ते दरवर्षी मोठ्या प्रमाणात रिफ्लेक्टर बसवत आहेत. रिफ्लेक्टरचा खर्च अवाके सव्वा घेतला गेला आहे, त्याची बिलं काढली गेली, रिफ्लेक्टर त्या ठिकाणी दिसत नाहीत. अशा स्वरूपाचा सगळं प्रकार मोठ्या प्रमाणात झाला. जवळजवळ 40 कोटी रुपयापेक्षा जास्त भ्रष्टाचार ह्या रस्त्यावरती झालेला आहे असं आमचं पूर्ण मत आहे. आणि त्याची सखोल चौकशी खात्यामार्फत खाते सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी ह्या अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल करावे. साहेब, सखोल सांगतो, ह्यांचे हे जे कुठे पनवेलमध्ये जे डान्स बार्स आहेत यामध्ये तुमचे अधिकारी असतात, तुमचे हां तुम्ही म्हणू, परंतु मी बोलू शकतो ना माझ्याकडे पर बरं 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 नाही तुम्ही नाही नाही ते ते मी सांगतो लक्षात, बोलण्याच्या ओघात विषय आला लक्षात आहे, परंतु असू दे ना, मी शूटिंगच्या समोर मी
त्याच्याबद्दल मी काय तुम्ही अशी स्टेटमेंट जर माझ्या कार्यालयात करताय तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला काही म्हणू शकत नाही त्याच्याबद्दल. बरोबर. कारण आता हे जे शूटिंग सुरू आहे तुमचं, ह्या शूटिंगमध्ये असं स्टेटमेंट आमच्या कार्यालयात तुम्ही करणं हे उचित नाही असं मला वाटतं.
हे बघा लक्षात घ्या, हे आम्ही कशाला आलोय?
बरोबर आहे,
भ्रष्टाचार झाला म्हणून आलोय, भ्रष्टाचार झाला म्हणून.
बरोबर आहे. आपण मला निवेदन देताय, मी आपलं निवेदन ऐकून घेतोय.
आणि काही अधिकाऱ्यांचे ऐकू काही लक्षात घ्या, मी भ्रष्टाचाराचा मामला याची गरज काय होती इथं?
हो. नाही नाही, भ्रष्टाचार आहे असं आपलं म्हणणं आहे.
हां, रस्ते अपघातामध्ये अनेक लोक गेलीत, अपघातामध्ये अनेक लोक गेलीत.
आपण आम्हाला निवेदन देताय, आपण सगळं मी निवेदन चौकशी करतोय, पण आपण कुठेतरी ते डान्स बार वगैरे विषय काढला म्हणून मी मध्ये आपल्याला बोललो, बाकी काही नाही.
नाही लक्षात घ्या, अपघातामध्ये नाही, बघा ठीक आहे, अपघातामध्ये अनेक लोक गेलीत हे सत्य आहे.
बरोबर आहे. हो,
अपघातामध्ये अनेक लोकांचं नुकसान झालं हे सत्य आहे.
खरं आहे ते,
हां, अपघातामध्ये अनेक लोकांना वाहनांचं नुकसान झालं हे सत्य आहे.
खरं आहे, खरं आहे.
हां, म्हणजे ह्याच्यात काय नाही.
हो,
हा, काही अधिकाऱ्यांची आहे, गोव्यामध्ये फ्लॅट्स आहेत, 8-8 एका एका इमारतीमध्ये फ्लॅट आहेत. हे जर बोललं तर त्याची चौकशीमध्ये घ्या तुम्ही.
नाही नाही, नक्कीच.
हां, 8-8 8
त्यांची काही चल अचल संपत्ती जी आहे त्याची नक्कीच आपल्या मागणीचा आपण विचार करू.
ह्यांची ईडी मार्फत चौकशी व्हायला पाहिजे. हां, यांची ईडीच्या मार्फत चौकशी व्हायला, आम्ही हवेत बाण मारत नाही.
नाही, बरोबर आहे.
हां, ज्या जर जर ह्या कार्यकारी अभियंत्याच्या खुर्चीवरती बसून जर त्या ठिकाणी जर भ्रष्टाचार, तुमच्याविषयी बोलत नाही मी, लक्षात घ्या, तुमचा मी रिस्पेक्ट करतोय.
आपण नाही, तुम्ही ओव्हरऑल सगळ्या गोष्टीबद्दल बोलताय आपण.
तुम्ही आल्यानंतर पहिल्या दिवसापासून तुम्ही मला रिस्पेक्ट केलाय, आम्ही तेवढाच रिस्पेक्ट, जे रिस्पेक्ट करतील त्यांना रिस्पेक्ट आम्ही ठेवतोय.
हां, नाही,
परंतु जर ह्याच्यामध्ये ह्या विषयामध्ये यांच्या भ्रष्टाचारामध्ये एखाद्याचे संसार, अनेक संसार जर उद्ध्वस्त होत असतील तर त्याच्यावरती आम्ही बोलायचं नाही.
चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
हां, या ठिकाणी हे बघा, हा जो विषय ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे मुख्य कार्यकारी अभियंता असतील, महाराष्ट्राचे मुख्य सचिव असतील, यांच्यापर्यंत आम्ही जाऊ.
बरोबर आहे. बरोबर बरोबर
आणि शेवटचा स्टेज आम्हाला हे न्यायालयीन बाबीसाठी सगळे विषय हवे आहेत आणि न्यायालयामध्ये आम्ही हे जर गुन्हे दाखल होत नसतील तर आम्ही न्यायालयात जाऊन त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणार आहोत.
बरोबर
तर आम्हाला तुम्ही सखोल चौकशी करून याबाबतची आणि खाते अंतर्गत तुमच्या अधिकारामध्ये नसतील ते तुम्ही करा, ते वरती आहे ते वरती तुम्ही पाठवा, परंतु ह्या अधिकाऱ्यांच्या सर्व प्रॉपर्ट्यासहित प्रत्येकाची चौकशी व्हायला हवी.
बरोबर. जे माझ्या अधिकारात आहे त्याचं मी तुम्हाला देतो, जे आहे ते मी वरिष्ठांकडे आपलं पाठवून देतो. बरोबर,
आणि आम्ही शांत बसणार, आम्ही वेगवेगळ्या स्वरूपाची या ठिकाणी आंदोलन करू आणि आंदोलन करूनही जर शासनाला जाग येत नसेल, मुख्यमंत्र्यांना जाग येत नसेल तर या ठिकाणी कायद्याचे आधार घेऊन त्या ठिकाणी आम्ही गुन्हे दाखल करू.
नक्की नक्की. ह्याच्यात 12 मागण्या आहेत आपल्या.
होय,
ठीक आहे. जे आमच्या अखत्यारीतले आहे त्याची माहिती मी आम्हाला पूर्णपणे पुरवण्यात येईल.
हां, तुमच्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या विभागाने केलेल्या काही रस्त्यांची माहिती, कावळेसाद पॉईंट, महादेव पॉईंट, हिरण्यकेशी हे रस्ते खराब झाले, हे फोटोसही तुम्हाला दिले, हे रस्ते खराब झाले ते त्याची चौकशी व्हायला पाहिजे, बरोबर, त्याची चौकशी.
हो, आता तुम्ही त्याचे फोटो दिले गेले तुम्ही, मी त्याची सगळी चौकशी करतो सर. ते रस्ते जर आमच्या विभागामार्फत झालेले आहेत, ते कधी झाले, काय झाले, ठेकेदार याची चौकशी करतो.
मुळात तुम्ही बघितलंय की आंबोलीमध्ये असंख्य अपघात झालेले आहेत. गेल्या वर्षीच केलेला रस्ता पूर्ण खराब झाला आणि सहज म्हणून आम्ही आंबोलीतनं खाली उतरत असताना लक्षात बाब आल्यानंतर आम्ही या संदर्भात त्यांना भेट गेल्या 3 तारीखला भेटलो होतो. 3 तारखेला भेटल्यानंतर आंबोलीचं आता सगळे खड्डे बिड्डे बुजून चांगला रस्ता ते बनवत आहेत. परंतु गेले 10 वर्षामध्ये आंबोली घाटात जवळजवळ 40 कोटी रुपयापेक्षा जास्त खर्च झाला आहे आणि त्या खर्च मागण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो आहे. आणि त्यांच्याकडे प्रमुख मागणी ही आम्ही अशी केली की त्यांनी गुन्हे दाखल करावेत. जे इंजिनियर असतील, कार्यकारी अभियंता असतील, हे सगळे अभियंते ह्या असताना हे रस्ते खराब का होतात हे प्रमुख मुख्य कारण आहे. आणि आंबोली हा घाट रस्ता आणि आंबोलीच्या परिसरचे सगळे रस्ते आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिलेत, दाखवलेत आणि त्यांनी मान्य केले की हे सगळे रस्ते खराब झालेले आहेत. आपण व्हिजिट करून ह्या संदर्भात वरिष्ठांची चर्चा करून काय तो निर्णय घेतोय. परंतु त्यांना निर्णय नाही घेतला असेल तर आम्ही न्यायालयात जाणारच. परंतु ह्याही पुढे जाऊन एक प्रखर आंदोलन आंबोली घाट, आंबोलीचा पर्यटन वाचवण्यासाठी आम्ही करणार, त्यानिमित्ताने या निमित्ताने सांगतोयच. परंतु आंबोलीमध्ये आंबोली, गेळे आणि चौकूळ ह्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सैनिक राहतात. आज रिटायर होऊन आलेले सैनिक हे देशासाठी लढत होते. आज त्याच सैनिकांना मी आव्हान करतोय की आंबोलीचा आलेला निधी कोणीतरी अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर कुरतडून खातायत, या उंदरांना मारण्यासाठी आम्ही आंदोलन उभा करतोय. त्या आंदोलनामध्ये त्या सर्व सैनिकांनी सहभाग दर्शन आंबोलीचं पर्यटन वाचवण्यासाठी प्रयत्न करावा असं मी त्यांना आव्हान या ठिकाणी करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.